मित्रांनो, जेवायला बसलो आणि म्हणजे नाश्ता करता करता आठवण आली तुमची. आज ब्लॉग बनवलाच नाही म्हणून इथूनच ब्लॉगला सुरुवात करतोय. तर स्वागत आहे मित्रांनो तुमच्या सगळ्यांचं आपल्या लाडक्या आणि आवडत्या मोठ्या भावाच्या चॅनलवर Garuda Gaming Live एक नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज खूप सुंदर दिवस आहे, कारण तुम्हाला माहितीच असेल माघ महिन्यातले गणपती आलेत. तर त्यानिमित्ताने आम्ही जरा आलोय बाहेर. का आलोय, कशासाठी आलोय ते तुम्हाला थोड्या वेळात समजेल. आता आम्ही नाश्त्याचा ब्रेक घेतलाय. तिघ जण नाश्त्याला बसलोय. पहिला नाश्ता करतो आणि मग तुम्हाला भेटतो गाडीमध्ये. गणपती बाप्पा मंगलमूर्ती
मोरया, मोरया,
सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. 2 मिनिटातच मी पोहोचेल, त्याच्यामुळे काही जास्त वेळ नाही लागणार. तर माघी गणपती आहेत म्हणजे मी कुठे चाललो असेल तुम्ही गेस करू शकता. आणि कुर्ता वगैरे प्रॉपर घातलेला आहे मी. खूप भारी वाटते कारण बऱ्याच वर्षानंतर असा दिवस आलाय की या दिवसाची वाट बघितली होती आणि आता फायनली तेच करायला चाललेलो आहे. तर छान वाटते, तुमचे आशीर्वाद असतीलच सोबत. रोड पण चांगला झालाय असं वाटतंय. तर मित्रांनो फायनली आपण पोहोचलोय आणि मी कुठे आलोय ते तुम्हाला दाखवतोय. मी आलेलो आहे वसंत चित्रशाळा, गणपतींचा कारखाना. येस, तुम्ही बरोबर ओळखलं. आपण आलेलो आहे श्री गणेशाची मूर्ती घ्यायला. एकदा तुम्हाला फक्त इथलं दाखवतो. इथल्या ॲक्च्युली सगळ्या मूर्ती झाकलेल्या आहेत, तरी पण एक दाखवतो. बऱ्याच मूर्त्या गेल्या आहेत आणि ह्या मूर्ती मला तर वाटतं आजच जातील किंवा उद्याही जातील. बऱ्याच ठिकाणी असं आहे की त्याच दिवशी मूर्ती घेऊन जातात. सगळ्या मूर्ती एकदम प्रॉपर तयारी करून आहेत आपापल्या घरी जाण्यासाठी. सगळ्याच मूर्ती रेडी आहेत. मित्रांनो, एक ही मूर्ती आपल्याला आवडली होती. हिचा पितांबर निळ्या कलरचा होता, पण तो चेंज केलेला आहे. ही पण खूप सुंदर मूर्ती होती. आणि आपल्या घरी जी जाणार आहे ती बाप्पाची मूर्ती ही आहे. जस्ट इथे पोचलो आम्ही आणि इथे सुद्धा आमचा नाश्ता वगैरे झाला व्यवस्थित. आणि ते केल्यानंतर आता आम्ही निघण्याची गोळी घेतोय आणि इथून निघतोय आता पुढच्या प्रवासाला. गणपती बाप्पा मंगलमूर्ती,
मोरया, मोरया,
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया, मोरया.
मित्रांनो, एवढं छान वाटते ना, मी बसलो आहे इथे. जवळजवळ 20 किलोमीटरचा प्रवास झाला सुद्धा आमचा, पण एवढं मस्त वाटते. बाप्पाची मूर्ती आपल्या सोबत आहे आणि आणि असं वाटते ना की असं आपण लहान मुलांना घेऊन कसं बसतोय, तसं असं वाटतं की बाप्पांना घेऊन मी बसलोय आणि खिडकीतनं ते बघताय तिथे, ते छान वाटतं. आणि तुमच्यासाठी खास मी थोडासा चेहऱ्यावरचा तो पेपर आहे ना, तो फाडलेला होता की जेणेकरून तुम्हाला मूर्तीचं दर्शन व्हावं. नाहीतर तुम्हाला तर माहिती असेल, मूर्ती नेताना झाकून नेतो. ऑलरेडी झाकलेलीच होती, पण म्हटलं तुम्हाला पण थोडंसं दर्शन देऊया आधीच. भारी वाटते एकदम. मित्रांनो, मी तर इकडे खंबीर बसलेलो आहे, पण इथे थोडासा ड्रायव्हर चेंज होत आहे. आता जे आपले हितेश जी आहेत ते चेंज झाले, इथे विराज गेले आणि ते आता त्यांची गाडी घेऊन येतात. त्यांची गाडी या बंगल्यामध्ये ठेवलेली आहे, तर ते बाईक घेऊन येतात आणि आपण बसलोय बाप्पांना घेऊन आणि आता जाऊया घरी. पोचलो मित्रांनो, पोचलो. रांगोळी पण छान काढलेली आहे. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. तो दोस्तों, यहाँ पे मंडप का काम चल रहा है. मंडप मांडवाचं काम चालू आहे इथे, कारण तुम्हाला जसं सांगितलं की आपल्या इथे पूजा आहे, श्री गणेश पूजन आहे आणि बाप्पांची मूर्ती स्थापना करणार आहोत, तर इथे व्यवस्थित मंडप स्थापना केली जात आहे. अरे दारू ना येऊ द्या.
खाली स्टँडच पकडायचा, फुलं नाही.
स्टँड पकड अतुल आणि बाजूला घासू नको, बाजूला घासू नको अतुल. आरामात आरामात. सो मित्रांनो, फायनली झालेलं आहे आपलं काम आणि डेकोरेशन राहिलेलं आहे पूर्ण गाडीमध्ये. प्रदीप भावना फुल इज्जत. चलो प्रदीप भाऊ. मित्रांनो, फायनली आपण जे काम करायला आलेलो, ॲक्च्युली मी तुम्हाला काय सांगितलं नाही याच्या आधी, मी ब्लॉग बनवलाच नव्हता. मी डायरेक्ट निघालो. मला अर्जंटमध्ये कॉल आला की तुमचं डेकोरेशन रेडी आहे तर घेऊन जा, कारण त्यांना पण बाहेर जायचं होतं. त्यांना पण बऱ्याच ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी डेकोरेशन आहे. तर हे डेकोरेशन आणायचं कसं हा विचार होता, पण हॅरियरने बिचाऱ्याने त्याचं काम केलेलं. आणि हे बघा ना, मागे प्रॉपर डेकोरेशन राहिले यार, एकदम प्रॉपर डेकोरेशन राहिलं ना भाई. भाई हॅरियर बोलते ना, हॅरियर बोलते और कुछ नाही. असं टाइमवर काम केलं ना, त्यालाच म्हणतात गाडी. तो विषय क्लोज, एकदम झोपून पण जाऊ शकतात याच्यामध्ये. आणि हे जवळजवळ 5.5 फुटाचं रुंद आहे आणि एक 4 फूट लांबीच आहे. प्रॉपर राहिलं. तो कोपरा सांभाळ हा.
इकडे इकडे येऊन आलो.
हा?
घ्यायला लागेल थोडं वाटतं.
थांब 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 अतुल, धरून ठेव. आता हळूहळू पुढे जाऊ दे, फक्त कोपरा सांभाळ अतुल तो.
आलो.
थांब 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 थांब.
तिकडे जातो, तिकडे.
थांब, मी जातो. जाम कठीण आहे मित्रांनो हे काढणं. तू तो कोपरा पकडला नाही देश.
चल ना, घेतो बरं, उचल.
येऊ दे. हर टाइम के जैसा रोशन भाई आए थे और अपने दूसरे भाई भी आए थे साथ में, और अभी सबको छोड़ के चले जा रहे. और अपनी ब्लैक बुल भी आई थी साथ में. एकदम लुक तो बादशाह लग रहा है इसका. ऐसे सर्विस होने के बाद जरा चमकी है. तो अभी ये निकल रहे क्योंकि इनको भी काम है. तो चलो, आराम से जाना भाई.
रिलॅक्स. टेबल लावून घेतलेला आहे मित्रांनो आणि त्याच्यानंतर आता याच्यावर मस्त मखमली कपडा पण अंथरून घेतला आहे, जो मी गणपतीमध्येच आणला होता. आणि याच्यावरती आता असं माझं म्हणणं आहे की इथून थोडीशी अशी डिझाईनसारखं करावं आणि त्याच्यानंतर वरती जी महिरप आपण आणले फुलांची ती ठेवून द्यावी. आता बघूया एक एक छोटे छोटे एक एक एक्सपेरिमेंट करून बघूया. मंडपाचं मित्रांनो काम चालू आहे आणि इथे आम्ही शांतपणे बसले.
हा
इथे काका आणि प्रॉपर गप्पा गोष्टी चालल्यात आणि हीच मजा आहे गावाकडची.
हा हा का?
गावाकडे असं पण रिलॅक्स बसतो बघा.
मग आता दिलं आता कधी दिला
तुम्हाला बॅकग्राऊंडला ना गाडीचा आवाज येणार ना कसला आवाज येणार, एकदम शांतता. इथे मंडपाचं काम चाललंय तोच फक्त आवाज येईल. गावाकडची हीच मजा आहे आणि त्यासाठी मी इथे मामाच्या गावाला येतो.
तिकडे काम चालू आहे त्याचं.
आणि काका एकदम रिलॅक्स गोष्टी सांगतात, मोठ्या मोठ्या एकदम प्रॉपर.
माल अपॉइंटमेंट मीच टाकले माल तिकडे, खडी वगैरे मीच टाकले.
आणि इथे व्यवस्थित इकडे मंडपाचं काम चालू आहे.
खडीचा स्लॉट आहे ना.
बास मित्रांनो, रात्रीचे 12 वाजत आलेत आणि आम्ही शूट डेकोरेशन करतोय. आणि ॲक्च्युली केलेलं होतं सगळं, पण आता ह्या लाईटमुळे फक्त हे सगळं डबल मेहनत चालली. हा पडदा लावलाय, हा आपला गेमिंगच्या विषयासाठी आणलेला बॅकग्राऊंडला, तो इथे लावलाय. याच्या मागे खिडकी होती ती बंद केली आणि आता इथे वरती चुका लावतोय मी, म्हणजे त्याच्यावर आपल्याला लाईटिंग लावते. असं एक सिम्पल जुगाड केले, बघूया काय होते. आणि त्याला हा साधा आपला सुताचा गुडा तो बांधतोय सिंपल. तो फाइनली दोस्तों रात के लगभग 1 बजने को आए, 12:40 हो गए और अपना मंडप रेडी हो गया है। देखो ये मम्मी देखो उधर देख रही है और ये हो गया मंडप. कैसा लग रहा है जरा बताना कमेंट में. एकदम फुलं बिलं एकदम प्रॉपर. हिंदी क्यों बोल रहा हूँ क्या मालूम, पर प्रॉपर फुलं बिलं कसं व्यवस्थित. येस, कसं वाटतंय सांगा. एकदम सिम्पल साधं, काहीच जास्त मेहनत नाही घेतले. हा एक पडदा लावलाय जो आपला गेमिंगचा बॅकड्रॉप असो बॅकग्राऊंड, तो पडदा हे डायरेक्ट रिअल फुलांचं बनवून आणलंय आणि एक माळ सोडले बास. सो फायनली जे माणसं येणार होती रात्रीच्या प्रवासाची ती पण आलेली आहेत सुखरूप, म्हणजे सगळेच पोहोचलेत. येऊ दे, येऊ दे इथे येऊ दे. आता फिरवा मित्रांनो, सामान आणायचं ना तर असं आणायचं बघा, गिफ्टच गिफ्ट, प्रॉपर गिफ्ट. म्हणजे सामान पाहिजे तर असं आणायचं, खतरनाक. म्हणजे आता उद्या काही आणायची गरजच नाही. पहाट झालेली आहे मित्रांनो आणि आता मी चाललेलो आहे बाहेर कामासाठी आणि 4:30 जवळजवळ वाजले. तुम्ही सकाळ सकाळ मस्त वाटतंय. आई उठलेली, तर चला जाऊया. नमस्कार नमस्कार मित्रांनो, सकाळ सकाळ स्वागत. आपला व्लॉग चालूच आहे, त्याच्यामध्ये परत एकदा तुमचं मी स्वागत करतो. सुप्रभात, शुभ सकाळ, शुभ सकाळ आणि तुम्हा सगळ्यांना श्री गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. म्हणजे माघ महिन्यातले श्री गणेशाचं आज आगमन होते, त्याबद्दल तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आजचा दिवस तुमचा खूप चांगला जाईल आणि गेलाच असेल असं मी अपेक्षा करतो, आशा करतो. आणि बघा सकाळीच मी बाहेर चाललेलो आहे आणि वातावरण बघा काय सुंदर आहे, धुकं धुकं पसरलेलं आहे आणि या धुक्यामध्ये मी जातोय बाहेर एका कामासाठी. हा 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 काय सुंदर वातावरण आहे. ॲक्च्युली तुम्हाला सांगतो ना मित्रांनो, ते फायदे असतात काही की ना गावा ठिकाणी जाण्याचे, तेच हे फायदे. आता मी गावा ठिकाणी चाललोय ना म्हणून असं मस्त सुंदर वातावरण बघायला मिळतं.
अवाधराधात सर्वतो मां वाई वाई समन्तात् त्वां वाङ्मय त्वं चिन्मयः त्वमानन्दमय त्वं ब्रह्ममयः. मित्रांनो, सकाळ सकाळ मी इथे आलोय आणि एवढं जबरदस्त एरिया ना, काय बोलावं, खूप छान आणि मस्त जुनी जुनी घरं आहेत सगळी. भारी वाटतं एकदम, धुकं पण आलं, एकदम प्रॉपर कोकणात आल्याची फिलिंग. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते.
गणपती बाप्पा मोरया.
त्वं साक्षादात्मासि नित्यं ऋतं वच्मि सत्यं वच्मि अवत्वं माम अववक्तारम् अवश्रोतारम् अवदातारम् अवधातारम् अवानुचानमवशिष्यम् अवपश्चादाद अवपुरस्तात् उत्तरार्धात दक्षिणार्धात अवचोद्वार्धात अवधरातात् सर्वतो माम पायी पायी समन्तात्. सो मित्रांनो, मी आता जस्ट आलो घरी आणि आल्या आल्या बघितलं तर दादा, वहिनी आणि आमचे भावी, काय बोलू का, ब्लॉगर, रीलर आणि ऑटोमध्ये मचवणारे असे तिघ जण. आता तुम्ही एवढ्या अर्जंट का चालले पण?
पेपर आहे माझा, परीक्षा आहे.
अच्छा, सो हे पण आले होते दर्शनाला, पण माझी भेट नाही झाली. आता फटाफट भेटतोय आणि आता त्यांना बाय बाय पण करतोय. सो हां मित्रांनो, इतके दिवस मी बाहेरचं जेवतोय, आता घरचं जेवण जेवायला मजा येते. म्हणजे हां, बाहेरचं फ्रीमध्ये जेवतोय, आता कसं घरचं हे खर्च करून घेतलेलं ताट, त्याच्यात पण वेगळी मजा आहे. आणि आजचा मेनू काय आहे तो दाखवतो तुम्हाला. आजचा मेनू आहे पनीरची भाजी आहे, पनीर व्हेज, मटर व्हेज काहीतरी. ही एक बटाट्याची भाजी आहे, हे पुरी आहे, हे फुकण्या वगैरे, सलाड आहे आणि लोणचं आहे, भात आहे. अरे वरण घेतलंच नाही. आणि सोबत गुलाबजाम, सिम्पल अँड सोबर. आणि मोदक पण आहेत इथे, मोदक आहेत छोटे, त्यांचे तुकडे झालेले आहेत. बस एवढंच. पण आता हे कसं मजा येईल का बघूया घरचं जेवण.